नमस्कार, Pradnya's kitchen and kids fun या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण दुधाची दशमी बनवणार आहोत. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या डब्यासाठी अगदी झटपट बनवता येते. 2 ते 3 दिवस टिकत असल्यामुळे प्रवासातही घेऊन जाता येते. ही दशमी तुम्ही शेंगदाण्याची चटणी किंवा लोणच्यासोबतही खायला अप्रतिम लागते. तर लगेच बनवायला सुरुवात करूया. 1 वाटी कोमट दूध घेतलेलं आहे. यामध्ये 1 वाटीला थोडासा कमी खिसलेला गूळ घालूयात व गूळ छान विरघळवून घेऊयात. गूळ व्यवस्थित विरघळला की यामध्ये 1 चमचा वेलची पावडर घालून घेऊयात. एका भांड्यामध्ये 2 वाटी गव्हाचे पीठ घेतलं आहे व यामध्ये 3 चमचे तुपाचे मोहन घालूयात. तूप जास्त गरम करून घेतलेलं नाही, थोडंसं कोमट केलेलं आहे. सगळ्या पिठाला तूप लावून घ्यायचं आहे. आता दूध व गुळाचे मिश्रण घालून घेऊयात. दुधाच्या मिश्रणात जेवढं पीठ लागेल तेवढं घालून घ्यायचं आहे. पीठ छान भिजवून घेऊयात. थोडंसं तूप लावून घेऊयात, त्यामुळे चिकटपणा कमी येतो. पीठ छान मऊ झालेलं आहे. 15 ते 20 मिनिटं झाकण लावून ठेवायचे. पीठ छान भिजलेलं आहे. आता त्याचे छोटे गोळे बनवून घेऊयात. थोडंसं गव्हाचं पीठ लावून घ्यायचं व छोटी पोळी लाटून घेऊयात. आता थोडंसं तूप लावूयात, थोडं पीठ भुरभुरूयात व घडीच्या पोळीप्रमाणे लाटून घ्यायचं आहे. जास्त जाड व जास्त पातळ लाटायची नाही. तवा छान गरम झालेला आहे. थोडं तूप लावूयात व दशमी घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवायची, फार कमी ठेवायची नाही. खालच्या बाजूने थोडीशी भाजून झाली की पलटून घेऊयात. वरून तूप लावूयात व दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊयात.
दशमी छान भाजून झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने दुसरी दशमीही भाजून घेणार आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू हायच्या मध्ये ठेवूनच सर्व dashmya भाजून घेणार आहे. तर अशी गरमागरम दशमी तुम्ही नाश्त्याला खाऊ शकता किंवा डब्यामध्ये मुलांना देऊ शकता. खायला एकदम मस्त लागते. ही दशमी शेंगदाणे चटणी किंवा लोणच्यासोबत अप्रतिम लागते. तर अशी मऊसूत दुधाची दशमी नक्की करून बघा व आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.